नमो बुद्धाय बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील द्वितीय खंड आप बघणार आहे त्यामध्ये भाग पहिला भगवान बुद्ध आणि त्यांचा विषादेव एक धर्मोपदेश करावा की करू नये ज्ञान प्राप्ती करून घेतल्यावर आणि आपल्या धम्म मार्गाची रूपरेखा निश्चित केल्यावर भगवान बुद्धाच्या मनात एक प्रश्न उभा राहिला पुढे जाऊन दुसऱ्यांना धर्मोपदेश करावा की स्वतःची व्यक्तिगत पूर्णावस्था प्राप्त करून घेण्यासाठी जीवन व्यतीत करावे आपले ते स्वतशीच म्हणाले नव्या तत्वज्ञानाचा मला लाभ झाला आहे हे खरे परंतु सामान्य माणसाला ते तत्व मान्य करणे आणि त्याचे अनुकरण करणे अत्यंत कठीण आहे बुद्धिमान लोकांना देखील ते सहजासहजी करणार नाही ईश्वर आणि आत्मा यांच्या गुंतागुंतीतून स्वतःची सुटका करून घेणे मानवाला कठीण आहे धार्मिक विधी आणि समारंभ यांच्यावरील श्रद्धेचा त्याग करणे माणसाला कठीण आहे माणसाला कर्मवादापासून स्वतःची मुक्तता करून घेणे कठीण आहे आत्मा अमर आहे या श्रद्धेचा त्याग करणे आणि आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही व तो मृत्यूनंतर अस्तित्वात राहत नाही हा माझा सिद्धांत मान्य करने ही लोकांना कठीण आहे मनुष्य जात स्वार्थर्थ आहे आणि त्यातच तो आनंद आणि सुख मानते स्वार्थ सोडून सदाचरणाची शिकवण मान्य करणे मनुष्य जातीला कठीण आहे जर मी माझ्या सिद्धांताची शिकवण दिली आणि इतरांना ती समजली नाही किंवा समजल्यावरही त्यांनी ती मान्य केली नाही किंवा मान्य करूनही ते ती अनुसरले नाहीत तर त्यांना तो एक त्रास आणि मलाही तो एक तापच होऊन बसेल जगापासून दूर असा एक संन्याशीच राहून माझ्या या तत्वज्ञानाचा उपयोग स्वतःला पूर्णावस्था प्राप्त करू घेण्यासाठी का करू नये त्यांनी स्वतःलाच प्रश्न केला निदान मी स्वतःचे तरी कल्याण करून घेऊ शके याप्रमाणे विचार करीत असताना भगवान बुद्धाचे मन त्यांच्या तत्वज्ञानाची इतरांना शिकवण देण्याकडे वळता निष्क्रियतेकडे झुकले भगवान बुद्धाच्या मनात काय चालले आहे हे जाणून सरहपती विचार करू लागला खरोखर जग नष्ट होत आहे सम्यक संबौद्ध तथागत जर निष्क्रियतेकडे झुकतील व ते आपल्या धम्माची शिकवण इतरांना देणार नसतील तर ह्या जगावर खरोखरीच विनाश ओढवे चिंताग्रस्त असा ब्रह्मसहंपती ब्रह्मलोक सोडून आला व बुद्धाच्या पुढे उभा राहिला आपले उत्तरीय वस्त्र खांद्यावर नीट सावरून नम्रतेने हात जोडून तो म्हणाला आपण आता सिद्धार्थ गौतम नसून भगवान बुद्ध आहात आपण सम्यक संबोधत्व प्राप्त झालेले भगवंत आहात आपण तथागत आहात आपण जगताला अंधकारातून मुक्त करण्याचे कसे नाकारू शकता सन्मार्गापासून चुकत असलेल्या मानव जातीचे रक्षण करण्याच्या कार्यापासून आपण कसे बिनमुख होऊ शकता आपण सद्धम्म ऐकाव्यास मिळाल्यामुळे या जगात वावरणाऱ्या अशुद्ध मनाच्या माणसाचा अधहपात होत आहे ब्रह्मसहपती पुढे म्हणाला भगवंत जाणतच आहेत की प्राचीन काळापासून मगधवासियात अनेक दोषांनी भरलेला एक अशुद्ध धर्म प्रचलित आहे आपल्या अविनाशी धम्माचे द्वार त्यांच्यासाठी भगवंत खुले करणार नाहीत काय पर्वत शिखरावर उभा राहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपल्या सभोवताली खाली उभे असलेल्या सर्व लोकांकडे पाहतो त्याचप्रमाणे प्रज्ञेच्या शिखरावर चढून त्या सर्वोच्च स्थानावर उभे राहून पाहणाया आहे दुःखमुक्त भगवन दुहखाच्या सागरात बुडालेल्या या लोकांकडे पहा जन्मुणातून मुक्त झालेले आहे त्याच्याकडे पाठ फिरवू नको भगवन देव आणि मानव यांच्यावरील करुणा बुद्धीने त्यांना आपल्या सद्धम्माची शिकवण देण्याचा निश्चय करोत भगवान बुद्धांनी उत्तर दिले हो मानव श्रेष्ठ ब्रह्मा मी माझ्या धम्माचा सार्वजनिक उपदेश केला नाही याचे कारण मला तसे करणे तापदायक होईल असे वाटले जगामध्ये अतिशय दुःख आहे हे जाणून भगवान बुद्धाला पटले की हात जोडून संन्याशी म्हणून स्वस्थ बसणे आणि जगात जसे घडते आहे तसेच घडू देणे हे योग्य नाही संन्यास निरुपयोगी असल्याचे त्यांना दिसून आले जगापासून दूर पळून जाण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ होय संन्याशाला देखील जगापासून सुटका नाही जगापासून दूर पळून जाण्यापेक्षा जग बदलून त्याच सुधारणा करणे हेच अवश्य आहे हे त्यांनी जाणले भगवान बुद्धांना हे पटले की त्यांनी संसाराचा त्याग यासाठी केला की जगात इतका संघर्ष आहे व त्यापासून जगात दुःख व दैन्य निर्माण झाले आहे आणि त्यावर त्यांना कोणताच उपाय माहीत नव्हता जर आपल्या धम्मप्रचारा आहे आणि दुःख आणि दैन्य दूर करता आले तर केवळ निष्क्रियतेचा पुतळा बनून स्वस्थ जगातील जगात पुनर्पी जाऊन त्याची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे हे त्यांनी ओळखले म्हणून भगवान बुद्धांनी सरहपतीची विनंती मान्य केली आणि आपल्या सिद्धांताची शिकवण जगाला देण्याचा त्यांनी निश्चय केला दोन ब्रहं सुवार्ता जाहीर करतो भगवान बुद्धांनी आपला उपदेश जनतेला देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात यश मिळविले हा विचार मनात येऊन सरहपतीला अतिशय आनंद झाला त्याने भगवान बुद्धांना वंदन केले प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्याकडे एकदा बळून पाहून तो निघून गेला परत जाताना तो जगाला घोषित करीत होता की ही शुभवार्ता ऐकून आनंद व्यक्त करा जगातील सर्व दुःखाचे व पापाचे मूळ भगवान बुद्धांनी शोधून काढले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही त्यांना सापडला आहे दुःखी व कष्टी जीवांना भगवान बुद्ध स्वास्थ्य देईल युद्ध पीडितांना ते शांती देतील ज्यांचे हृदय विदीर्ण झाले आहे ज्यांचा धीर खचला आहे आहे त्यांना ते धीर देतील जे पद्दलित आहेत आणि जे जुलुमाखाली चिरडले गेले आहेत त्यांच्यात ते आशा आणि विश्वास निर्माण करतील जगातील दुखग्रस्तांनो जीवन जगण्यासाठी झगडणाऱ्यांना न्यायासाठी तळमळणाऱ्या जीवांनो या शुभवार्तेने आनंदित व्हा जखमी झालेल्यांनो आपल्या जखमाब्या झाल्याच असे समजा धुकेलेल्यांना पोटभरखा थकलेल्यांनो आता विश्रांती मिळालीच असे समजा तृषार्थांनो आपली तहान भागवून घ्या अंधारात चाच पडणाऱ्यांनो आता प्रकाश प्राप्त करून घ्या निरुत्साही हो आता हर्षभ्रित भगवान बुद्धांच्या सिद्धांतात अशी उत्कट प्रेरणा आहे की जे परित्यक्त अथवा अनाथ आहेत त्यांना आपले करण्याची उत्कट इच्छा निर्माण होते जे अधपतीत आहेत त्यांना आपला उद्धार करून घेण्याची उदास प्रेरणा मिळते आणि जे पद्दलित आहेत त्यांना प्रगतीवर नेणारा समतेचा प्रकाश झोत मिळतो भगवान बुद्धांचा धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचरणाचे राज्य प्रस्थापित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे त्यांचा धम्म म्हणजे सत्य संपूर्ण सत्य सत्याशिवाय दुसरे काहीही नसून ते केवळ सत्यच आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की त्यांचा मार्ग बुद्धिवादी मार्ग आहे आणि तो धार्मिक भोस्पणातून मुक्तता करणारा मार्ग आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मध्यम मार्गाचा उपदेश करतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे सद्भमत शिकवितात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे शांती देणाऱ्या निब्बाणाची शिकवण देतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मैत्री करुणा आणि भ्रातृभावाची शिकवण देतात की जी माणसाला आपल्या बांधर्वाची बंधमुक्तता करण्यास सहाय्यभूत होते तीन धम्मदीक्षेचे दोन प्रकार भगवान बुद्धांच्या धम्मदीक्षेच्या योजनेत धम्मदीक्षेला दोन अर्थ आहे ज्याला संघ म्हटले जाते त्या भिक्खू वर्गाचा सभासद होणे हा धम्मदीक्षेचा एक अर्थ भगवान बुद्धांच्या धम्माचा सामान्य अनुयायी किंवा उपासक म्हणून गृहस्थाने धम्म दीक्षा देणे हा दुसरा अर्थ होय भिक्खू आणि उपासक यांच्या जीवन मार्गात चार बाबी वगळल्यास कोणताही फरक नाही उपासक हा गृहस्थच राहतो तर भिक्खू हा गृहहीन परिवराजक बनतो उपासक आणि भिक्खू या दोघांनाही आपल्या आयुष्यात काही नियमांचे पालन करावे लागते भिक्खूच्या बाबतीत या नियमांचे उल्लंघन दंडनीय ठरते उपासकाच्या बाबतीत हे नियम म्हणजे आज्ञा होत त्याने आपल्या सामर्थ्यानुसार त्या शिलांचे जास्तीत जास्त पालन कराव्याचे असते उपासकाला संपत्ती बाळगता येते भिक्खूला ती बाळगता येत नाही उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करावा लागत नाही भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा विधी करावा लागतो भगवान बुद्धांनी त्याच्याकडे दीक्षेसाठी आलेल्यांना भिक्खू किंवा उपासक बनविले आपण भिक्खू व्हावे असे वाटल्यावर कोणत्याही उपासकाला भिक्खू होता येते भगवान बुद्धांचा धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचरणाचे राज्य प्रस्थापित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे त्यांचा धम्म म्हणजे सत्य संपूर्ण सत्य सत्याशिवाय सत्या दुसरे काहीही नसून ते केवळ सत्यच आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की त्यांचा मार्ग बुद्धिवादी मार्ग आहे आणि तो धार्मिक भोस्पणातून मुक्तता करणारा मार्ग आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मध्यम मार्गाचा उपदेश करतात धन्य आहेत आहेत भगवान भगवान बुद्ध बुद्ध की की जे जे शिकवितात धन्य शांती आहेतची शिकवण देतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मैत्री करुणा आणि भ्रातृभावाची शिकवण देतात की जी माणसाला आपल्या बांधर्वाची बंधमुक्तता करण्यास सहाय्यभूत होते